तर मंडळी सगळीकडे आता कातळावर बघितलं असतं सरलो टाकलेलो आपलं, कारण कोकणात भाता कापूक सुरुवात झालेली आता. गणपती गेले त्यानंतर आता भाता तेवढी झाली नव्हती, पण आता काय काय जेवढी झाली आहे तो आता तेवढी कापून घेतला नाही सगळ्यांनी. आणि सगळीकडे आपल्या कातळावर आता बघित गेला असतं तुमका सरलोच दिसणार. आता संध्याकाळची वेळ आ, साडेपाच वाजले मंडळी आता. तर मंडळी आता एकवीस दिवसाचे पण गणपती झालेले आहेत पोचून. विसर्जन काल आपण गेला होता एकवीस दिवसाचे गणपती पोचूक वारीकवाडीमध्ये. तुम्ही व्हिडिओ बघितलाच नसलास तर आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, नक्की जाऊन बघा आपली व्हिडिओ. आणि आता चाललंय खाली आपल्या जुन्या घरीच्या इकडे, म्हणजे आपल्या मांडावर खाली पुजारवाडी, तर तिकडे चाललंय आज पाचवी आ, आणि पाचवीची तयारी चालू असतात खाली आपल्या इकडे, कारण आज बऱ्याच दिवसांना आपल्या घुगरे भेटणार आहेत. मंडळी त्यासाठीच आता चाललंय खाली आहे आपलो मंगेश पुजारे, त्यांच्या दोन मुली मागण्यानंतर आता एक मुलगो झालेलो आहे, तर त्यानिमित्तानं आज पाचवो दिवस आहे, तर पाचवी आज खाली आहे पुजारवाडीत. तर तीच व्हिडिओ आपली आज बनणार आहे. आता खाली जाऊन येतं आणि बघूया आपण जेवणाची तयारी काय झाली आहे. असतील खाली जमलेली आपल्या वाडीतली सर्व महिला मंडळ, दिसणार पण
शूटिंग कर, शूटिंग कर गो. बस
कशा का
शूटिंग ना भात कापतात ती,
तरी ना.
मी आरती कर.
होय भात कापतात ते मुंबईवाले बघू नको जरा
हं?
हा
<laughs> काय कापतात ते काय.
आकाश मिनिटा
हां नाही नंतर मंडळी इकडे भाता कापूक सुरू झालेली आता. इकडे जाय होते आपल्या खाली, तर इकडे भात कापूचं काम चालू आहे. मग अशी सरलो तुम्ही बघितलं असाल,
हा
उद्यापासून चालू.
तर सगळ्यांची भाता कापूक सुरू झालेली आहे. मुंबईवाले कोण येऊचे नाही आता, झाले ना आता, कसले आता एवढ्यात नाही, गणपती झाले सुरू.
आता कोण ना
पाहिलं आजच सुरू केलास की गेलास?
ना कालपासून केला.
<laughs> बर कालपासून गेला, अजून झाला नसात ना सगळा?
ताई खाली गेला ना, ताई म्हणते खाली गेला ना.
ती खाली गेली आ, आज जेवणाचा ना पाचवेचा.
हा
नाही आता आज नाहीच माझी वाट.
काय काय झाली नाहीत ना अजून?
ना ती ही आमची पूनमची झाली.
हां
हे आमचं हे का परत पाऊस लागला तर सगळं ह्या होऊन जात रे.
होय होय सगळा परत पडून जायत
मग ही अर्धो कापता.
तेवढीच आहेत.
हे औषध सांग त्या दिवशी बघ, ह्या चांगला होता ना आधार कार्ड लिंक करून दिला म्हणून सांगा त्याचा लाडकी बहिणीचा.
काय खायचा? हां हां झाला
हा केला सुंदर केला आठवणी सांगा.
लिंक झाला, येत आता खाली लिंक केलेला ना.
हा केलेला करून दिला कोणाची नावा इली होती ना त्यांची त्या आधी.
हां हां झालं.
हे के पूनमचे केसरा पातळच वाटतं.
हम्म काय जरा केसर पागा मागे पातळ जरा.
हम्म खाली चालला. म्हणजे भाता सुरू झालेली आहेत, पण काय कायची अजून होऊची आहेत, तितकीशी अशी झालेली नाहीत भाता तयार. जाऊया, निघूया इकडनं खाली. आपले ग्रामपंचायत आहे इकडे आणि आपली अंगणवाडी. तर मंडळी ह्यो आपलो गिरी एक गाव आहे इकडनं. चाललं खय? तब्येत बरी आ? काढतोय हे आमचे कामदार. ह्यो दडून राहू कामदार, तू तोंड नाही दाखविता. येलं चल. चालक मालक नाही बघिता. तर म्हणजे आपल्या गिरी कॅन्टीन आहे इकडे आणि आता इकडनं चाललंय खाली आहे. त्या म्हणजे सगळं रस्त्याच्या बाजून सगळं खोदलेला, सगळीकडे तीच परिस्थिती आहे, कारण पाण्याची लाईन सोडलेली आहे सगळीकडनं, त्यामुळे सगळे रस्ते बाजूसून साईडसून फोडीत नेलेली आहेत पूर्ण अख्ख्या गावभर सगळ्यांच्या. आपल्याकडे पण तीच परिस्थिती आता. खाली चाललंय करूया गाव. <laughs> तू काय चाललं?
देवळात जाऊचं परत.
माझ्या नाही हो. हां ताच म्हटलं मला बरेच दिवसाचे घुगरी आपल्या वाडीच्या इकडे येईल, पुजारी वाडीच्या इकडे येईल आता आपला जुना घराखाली हा. तर ह्यो रस्तो आपलो खाली गेलो आणि इकडनं आपण जाऊया आता पुढे. साईडला पावसाचं वातावरण असल्यामुळे आता सगळं जंगलच आहे इकडे. आपलं चढावं लागतं इकडवरती. तर जाऊया, निघूया इकडनं खाली. घुगऱ्याची तयारी झाली, घुगऱ्याची तयारी.
झाली हो, परतून झाले.
मग बरेच दिवसाचे घुगरे आहेत ना, दिसूक नको.
हा सगळं टाक.
लवकर झाले.
नाही नाही, तिखट टाकूचा. गरम मसालो नाही, सगळ्यात टाकूचा.
जोरा सामान आहे टाकला ना.
मसाले टाक मसालो. पुरे. नाही, पण ते शिजताना कसे ते अळणी आहे का हे करूचे लागतात. अगो पुरे का गरम मसालो ह्यो तिखट टाकू.
हा चण्यात मीठ थोडा असले ना वहिनी, आता कसे होतात उकड्या.
पुढे हा ते हा तिखट नाही.
तिखट नाही, गोड पण.
तिखट टाक जरासा.
तर म्हणजे जेवणाची तयारी चालू आहे इकडे, बाकीचे आतमध्ये आहेत. घुगरीची तयारी काय झालेली दिसली आहे, तुम्ही बघितलास. तर म्हणजे जेवणाची तयारी चालू आहे आणि बघितलास तुम्ही टोपामध्ये घुगरे घुगरे झालेलेच आहेत आता. फक्त आता जेवणाची बाकी इतर फक्त करूची वाटतं काय नाही काय. तर आता डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटूया, कारण आपल्या वाडीतली मंडळी सगळे सात वाजता जमतील, तेव्हा आपण डायरेक्ट भेटूया आता.
A few moments later.
<clears throat> संध्याकाळची तुम्ही म्हणायची. <laughs> हा हा खाली मंडळी इलय आपल्या इकडे गण्याच्या इकडे खाली असोच बसूक म्हणून तिकडे जेवण चालू हा. तोपर्यंत मला खाली जाऊन येऊया. बाकीचे बसलेले आहेत सगळेच खाली. बनवू का गेलो?
आंघोळ करता वाटतं.
काळोख पडता. खाज उठत नाही.
A few moments later.
Video करता. कुर्ती नाम का याचो भाव काय? हम्म? भाव काय याचो? घुगरे जोरात आहे. मोकळं जा काय खायची होय. इकडे पत्रावळे काढलेले आहेत म्हणा जाऊन आता घुगऱ्याचे बरेच दिवसान. मंडळी इकडे घेतलेलं आता आतमध्ये आपले सगळे मंडळी जमलेले सोप्यात. तिकडे आता सर्व करून घेते विधी बाकीचे असतात ते. त्यानंतर आपले घुगरे वाटती. ओ चिरकुट तू काय जातो? तू जा पुढे जा पुढे जा. याला दिसतात घुगरे घुगरे करता व्हिडिओ. म्हणजे घुगरेची सोय झालेली आहे इकडे आता. इकडे मोठा दंड नाव ना आपल्या वाडीतले मंडळी सगळे. चिरकुट तू दिसतच नाही. खै का खै का जा तुका दा देतच नाही. असा दिसता बसलो. भात भात खाया मग आम्ही किती दिवसांनी घुगरे खाणार आहे? किती दिवसांनी घुगरे खाणार तर आपण ना आमका खावाक देता. खळ्यात गेल्यावर हय येऊक भेटूचा नाही. दिसता ना हो मुंबईवाले दिसणार ना. अरे मुंबईवाले बघतील सगळे गावीचे गेले ना मुंबई. दिसत नाही हा, काळोख पडता. काळोख पडता.
कृष्णवहिनीक दर मग शैलू बिलू म्हणत आई पण येली. नको नको.
आतमधले सगळे इले. श्रीश तू नाही दिसणार आता. हाय बघ. <laughs> होय ना. मग म्हणते दिसत नाही माका.
गीता वहिनी आई आली.
दिसत नाही उठ याला काढू दाखवते का उठ.
पुढे जा. पाचवीचा <laughs> पत्रावळी पानाचा केला मी.
हा? भरपूर येतील ना? लाईक करा, लाईक शेअर करा. चा करते.
A few moments later.
तर मंडळी आता देवांचे वेढे काढूचं काम चालू आहे. वेढे काढून झाल्यानंतर मग आता गाराने घातली जातील. ह्या सर्व मंडळी झाल्यानंतर ज्याच्यावर आपलं डोळो आहे सगळ्यांचो त्याचं वाटप करण्यात येत आणि त्यानंतर जेव पडात. मंडळी गाराण्याक सुरुवात होईत. काय का
करा करा कोळवा कोळवाच्या ब्राह्मणा गांग हडस करा बाराच्या करा बाराच्या पूर्वसा आदाय दुर्गाय राशा करा जय नकारा पूर्वी चव्हाट्या रावणाचा बर्मा करा महातुका राजे करून कर तू धनेश्वर राजून कर तुझी राजसत्ता पुरव सत्ता उभी करून कर तुझी पहात तत्व उभी करून कर तू बाबा देवा साक्षात बाबा उभं राहून कर. आज बाबा मंगेश पुजरे देवा याची आज माघारींत बाळण झालेली हा बाबा झाला लेकरू रंगारूपात वाढून कर बाबा त्याचा आज रंगारूपात वाढून कर आज बाळपण ते सुखरूपणे वाढून कर बाबा आज जो आज त्यांच्या तका ते कारणात चालती तू चालवक न देता बाबा बाळजनी काय बाबा काही दुष्टावा असाल तो तू पायाखाली दाबून ठेवून कर बाबा दुधाचा मालक दुधा उभं करून कर जसं लेकरांचो सांभाळ केलंस आणि मधली कामा पल्ल्याक नेलस तशी मधली कामा पल्ल्याक नेऊन कर लेकरा रात्री हिंटी फिरती आता पाया सांभाळ करून तुझी पाचाची राखवाली सुखरूपणे राख महाराज.
ते आमका विचारच करतो त्यांकाच विचार. उद्या लावते वाट.
ये खायला सुरुवात कर होय ना.
होय.
असा काय
एक थंय गी एक हय एक हय गी.
वरी राजा.
तो गेलो सगळ्यांक थंयच वाटूंक. जास्त नाही कोण दिसत हा. <laughs> ना. मंडळी आपले गाराणी घालून झालेला इकडे. आपली पाच गाराणी घालतात ती घालून सर्व झालेली आहे तिकडे. आणि आता घुगरेची सोय झालेली आहे, ती घुगरे आणलेले आहेत आता ते आपल्या तिकडे ठेवतील आतमध्ये वाटतात. बाकी मंडळी आपली बाहेर आहे इकडे. आपल्या हातानच घ्यायचा. पासा उचलून ठेव, पासा उचलून ठेव, <laughs> आपल्या हातानं घेता. हम्म. पातळच पाना रे, पडला तर खरा ना. शी. हम्म, एकच मिनिट. बरेच दिवसांनी घुगरे खाता.
खावाचं होते पोह.
शमी शमी दिसत नाही. येला.
बंद कर ना.
मी नाही, मी बंद केलंय, मगाशीच बंद केलं, मगाशीच बंद केलं.
बस ना. मग ताटले होतं मोठंच हो.
सानू म्हणा मग मला दिसत.
हो, घट्टाच्या थंय नाही गेलं बाहेर तिने होय.
चल खयच्या बटाट्या कोण भात घेऊन चालला. घुगरे संपले पिशवी. हा खाल्लं.
अरे तो खाऊन दे, ते आजीक डबल जेवणी जा म्हणाचो.
नको, इंग्लिश मीडियम.
जेव हय जेव.
कोण माका दी, मी जेवून जाते मग जरासं. म्हणजे जेवणाचो कार्यक्रम आपलो इकडे या. आमचा सानू आहे. जेवक वाढ माका, मी जेवतोय आणि जातोय. तर म्हटलं मी इकडे जेवून घेतोय, कारण आपल्या आजी घरी घेऊन जाऊचा.
हात काढ हात.
काय हा, वाटाण्याची भाजीचा
सांबाराचा याचाच असा याचाच.
हम्म. बाद झालं, चल. तर म्हटलं मी इकडे जेवून घेते, कारण आजी घरी आहे, त्यामुळे आजी जेवण घेऊन जाते थोडा. त्यामुळे मी इकडे जेवून बसलेलो आहे आता. बाकीचे जेवणाची मंडळी सगळं जेवण वाढतात इकडे, बाहेर जेवण घेऊन गेलेले आहेत. आपल्या महिलांची भाजी हा आणि सांबार हा. घुगरे काय खाऊन झालेलीच आहे. तर म्हणजे पाचवीचा कार्यक्रम पण व्यवस्थित पार पडलेलो आहे. तर आता आजची व्हिडिओ मी इकडेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.